उधार देतोय. मी तुला जेलमध्ये टाकलं, तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल, हे काय चाललंय बाबा? 1.5 कोटी कोणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा? हा? कोण दिलं? अरे येडी आहे काय? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या बाबाचे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, आम्हाला बापाची आहे. किती वेळ झाली का? तुम्ही काय करता ह्याच्यामध्ये का माहिती? एक महिना नाही, 2 महिने नाही, मी पण पंप चालवतोय.
बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, एक मिनिट. आता हा जो आपण व्हिडिओ पाहिला आहे माननीय अजित पवार साहेबांचा, दुसरा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. प्रख्यात एक चित्रपट अभिनेते निळू फुले साहेब यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. त्यांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या त्यांचा शेवटचा जो चित्रपट आहे त्या चित्रपटाचं एक दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. आपण दोन्ही व्हिडिओचा एक दोन्ही व्हिडिओ ऐका आणि मग आपलं मत आपण मांडा माझ्या या व्हिडिओच्या शेवटी. तर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जे शेतकरी पूरग्रस्त शेतकरी झालेले आहेत त्या शेतकऱ्यांची जी अवस्था झालेली आहे, त्यांची जी दैना झालेली आहे आणि या संदर्भामध्येच हे दोन व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. एक अजित पवारांचा व्हिडिओ आता आपण पाहिलात आणि दुसरा व्हिडिओ पहा. माननीय चित्रपट अभिनेते निळू फुले साहेब यांचा एक व्हिडिओ पहा. तर
कृषी मंत्री आले, हे बघा.
या इकडे या, बसा. का हो, काय गुन्हा केलता माझ्या पोरानं? लय तर लय 10-15 हजार रुपयाचं कर्ज असेल.
नाही झालं ते खूपच वाईट झालं. मी उद्याच तुम्हाला 1 लाख रुपयाची मदत मिळण्याची
आता मदत? अहो, मरायचे 1 लाख रुपये देता, जगण्यासाठी शेतकऱ्याला 10-15 हजार देत चला.
तर बंधू आणि भगिनींनो, हे दोन व्हिडिओ मी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. अर्थात महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या, शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि या शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर पडलेला आहे. आणि या संदर्भामध्येच या दोन व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, माननीय अजित पवार साहेबांनी बारामतीमध्ये असणाऱ्या कृषी बाजार समितीच्या सदस्यापुढे भाषण करताना त्या ठिकाणी जे पेट्रोल पंपाचा मालक आहे त्या पेट्रोल पंपाच्या मालकावर अजित पवार साहेब भडकलेले आहेत आणि त्या पेट्रोल पंपाच्या मालकाने त्या भर सभेमध्ये सांगितलं की 2 कोटीची उधारी येणं बाकी आहे. म्हणजे 2 कोटीचे पेट्रोल आणि 2 कोटीचं डिझेल मी बाजार समितीमध्ये असणाऱ्या संचालकांना आणि तिथील असणाऱ्या पुढाऱ्यांना दिलेलं आहे आणि 2 कोटीचं उधारी बाकी आहे. आणि हे ऐकून माननीय अजित पवार हे भडकतात. बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आता शेतकरी एका प्रचंड संकटात सापडला आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ जे कोणी असेल ते 2 कोटीचं त्यांचं पेट्रोल डिझेल याची थकबाकी आहे पेट्रोल पंपाची. तर या मंडळींनी कशा पद्धतीचं डिझेल वापरलेलं आहे आणि किती गाड्या फिरवल्यात, किती घोड्या फिरवल्यात. आणि मग ही जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती शेतकऱ्यांना योग्य माल देण्यासाठी, शेतकऱ्यांचं आलेलं जे धान्य असेल, त्याची भाजीपाला असेल आणि त्या शेतकऱ्यांना चार पैसे मिळावेत आणि ही जी यंत्रणा उभी केलेली आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा काही फायदा झाला पाहिजे. तर या शेतकरी जे बाजार समिती आहेत तर त्या बाजार समितीच्या संचालकांनी 2 कोटीची उधारी केलेली आहे. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ अजित पवारांनी तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तो आपल्यासमोर मी सांगलेला आहे. आज शेतकरी राजा संकटात सापडलेला आहे आणि कृषी उत्पन्न समितीच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या बाजार समिती आहेत, अर्थात बारामतीमधील असणाऱ्या बाजार समितीचं हे प्रकरण आहे, तिथं 2 कोटीची उधारी संचालक मंडळांनी केलेली आहे पेट्रोल आणि डिझेलची. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये असणाऱ्या बाजार समितीच्या संचालक महोदयांनी किती प्रकारचं पेट्रोल डिझेल वापरलं असेल तर आणि आता शेतकरी संकटात सापडलेला आहे. आणि दुसरा व्हिडिओ आपण पाहिला आहे प्रसिद्ध निळू फुले. निळू फुले हे अत्यंत म्हणजे निळू फुले साहेबांचे चित्रपटामध्ये खलनायकाच्या भूमिका सातत्याने केलेल्या आहेत आणि तशा पद्धतीने पुऱ्या महाराष्ट्राला खलनायक म्हणून निळू फुले माहीत आहेत. परंतु प्रत्यक्षात निळू फुले हे अत्यंत पुरोगामी विचाराचे, समता स्वातंत्र्य बंधुभाव फुले शाहू आंबेडकर विचारधारा मांडणारा हा एक चित्रपट अभिनेते होते आणि अत्यंत सज्जन व्यक्ती म्हणून ते प्रसिद्ध होते. आणि त्यांच्या वया आणि खरं म्हणजे तुम्हाला मी अधिक माहिती सांगतो की ज्या वेळेला ब्रिटिशांचं राज्य होतं भारतावर, ज्या वेळेला युरोपांचं राज्य, युरोपीय राज्य होतं, त्या काळात देखील शेतकऱ्यांचे प्रचंड हाल झाले होते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्यकाळामध्ये. आणि त्यावेळेला शेतकऱ्यांवर ब्रिटिश अन्याय अत्याचार करत होते, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात शेतसारा निर्माण करत होते आणि दुष्काळी परिस्थिती आणि अशा अवस्थेमध्ये शेतकरी सापडला होता. आणि त्यावेळेला शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्यावेळेला त्या ग्रंथाच्या माध्यमातून महात्मा फुल्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा त्या ग्रंथाच्या रूपाने मांडल्या होत्या तत्कालीन ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या समोर. आणि तो जो ग्रंथ महात्मा फुल्यांनी लिहिला आहे शेतकऱ्याचा आसूड, त्या ग्रंथाचा संदर्भ आज देखील लागू पडतो. आणि मी सांगायचं असं की निळू फुले हे प्रत्यक्ष महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वंशजापैकी आहेत. म्हणजे त्यांचं फारसं दूरचं हे नाही, संबंध नाही, तर अत्यंत अगदी ते म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुले यांचे ते खापरपंतू आहेत. तर असे महात्मा ज्योतिराव फुले यांचे खापरपंतू निळू फुले यांच्या आयुष्यातील शेवटचा जो चित्रपट आहे त्या शेवटच्या चित्रपटामध्ये त्यांची छोटी भूमिका आहे. आणि त्यावेळेला शेतकऱ्याचा 15,000साठी शेतकऱ्याचा मुलगा आत्महत्या करतो आणि मग त्या बापाची काय अवस्था झाली असेल आणि मग ते सगळं वर्तमानपत्रात बातमी येतात आणि मग मंत्री महोदय त्याला भेटायला येतात, असा तो सीन आहे. आणि मग त्यावेळेला त्या व्हिडिओ तुम्ही पाहिला, त्याच्यामध्ये निळू फुले म्हणतात की मंत्री ज्यावेळेला सांगतात की मी 1 लाखाचं बक्षीस, 1 लाखाची तुम्हाला मदत जाहीर करतो, आणि मग निळू फुले म्हणतात मेलेल्या माझ्या मुलाची किंमत, त्याच्या आयुष्याची किंमत 1 लाख रुपये आहे का? आणि पुढे निळू फुले म्हणतात की ज्यावेळेला शेतकरी संकटात आहे त्याच वेळेला तुम्ही 10-15 हजार त्यांना माफ करा किंवा 10-15 हजार त्यांना द्या. तर शेतकरी मेल्याच्या नंतर त्याला मदत करणे ह्या गोष्टी होण्यापेक्षा आता शेतकरी संकटात सापडला आहे तर शेतकऱ्यांना आताच शासनाने तात्काळ मदत केली पाहिजे, अशा पद्धतीचा चित्रपट हा आलेला होता त्यांच्या निळू फुले यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणामध्ये. तर अशा दोन प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यासमोर ठेवलेत. आपण विचार करा, या दोन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतंय? आज शेतकरी, मराठवाड्यातला शेतकरी तो संकटात सापडलेला आहे, त्याच्या सारं सर्व काही वाहून गेलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी अर्थातच वेगवेगळे संस्था, वेगवेगळे नेते मंडळी, सगळे मंडळी त्यांच्या मदतीला धावून आलेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु शासनाच्या वतीने जास्तीत जास्त मदत झाली पाहिजे आणि विशेष म्हणजे शासनाच्या वतीने सर्व त्या भागातील शेतकऱ्यांचे सर्वच कर्ज माफ झाले पाहिजे, त्यांचं लाईट बिल माफ झालं पाहिजे, अशा पद्धतीच्या अर्थात शेतकरी करत आहे. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? या या हे माझे जे नियमित माझे व्हिडिओ पाहणारे जी मंडळी आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण हे दोन व्हिडिओ ऐका आणि आपल्याला काय वाटतं ते आपण कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि आपलं काय म्हणणं आहे सरकारच्या बाबतीमध्ये, आपलं काय म्हणणं आहे, सरकारने कशा पद्धतीने मदत केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदतीचा ओघ वाढला पाहिजे, यासाठी तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या शेवटी कमेंट्स बॉक्समध्ये आपले प्रतिक्रिया नोंदवा. बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन जर असाल तर माझ्या समयक्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.